का राजनीती माहित नाही का राजनीती माहित
वेळेला का नाही आडवे आले बरं
कोणते
नाही
या रस्त्याला मग
अरे असं काय झालेलं नाही तुझ्याकडे जे आर आहे का मला
हा
खडीकरण झालंच नाही का मग पाठी कशी काय लावली तिथं?
ओ- मला माहिती नाही अरे मी काय म्हणतो तुला लयच कळत आहे ना मला आत्ता ओढ्याचा जी आर निघालाय का नाही ओढ्यातून रस्ता करा तो मला आण
एवढासा केलं होतं एवढासा. एवढा
ते
हा.
वाढवलं नंतर
वड्याचं जी आर निघून आहे काय निघून त्यानं मी रस्त्याबद्दल बोलतोय रस्त्याबद्दल.
हा, आता बोलावं तहसीलदार बोलावं लागणार तुम्ही हा. तुम्ही तिकडे बसले मी इथं म्हणले या मेजर साहेबांनी काय सांगितलं तुम्ही इथं थांबा हा हा इथं ओढ्यात रस्ता तू मला नकाशावर दाखव.
मला ते वड्याचं वड्याबद्दल मी तुमच्यासोबत बोलतच नाही रस्त्याचा विषय दोन हजार अठरा साली खडीकरण झालं होतं का नव्हतं त्यावेळेला तुम्ही का नाही आडवे आले आणि आता आडवे यायला लागले का?
अरे मी म्हणतो मग नकाशात नकाशात दाखव ना नकाशात दाखव ना
मला गोडी दिलं होतं तुम्ही आमच्या कोटा कंप्लीट करता का वडा काढला मग कोणत्या माधुरच्यानी केला त्याला आण ना या आई घालानी केला ना खोटं कंप्लीट त्याला आण
कोण आम्ही ऐका की आम्ही कोणा कंप्लीट केली पुन्हा तुम्ही आणा की आम- मग त्याच्यासाठी आम्हाला कशाला भेटीला धरताय मग
तुम्हाला काय
मग त्याला नाही
त्याच्यासाठी आम्हाला कशाला
तुझ्या
तुम्हाला
भेटीला धरताय
जमिनीत जाऊन कर ना तुला काय करायचं आम्हाला कळलं का इथं ओढ्याचा रस्ता
का त्याला त्याला सपोर्ट करता का तुम्ही
अहो, पण ते ज्यांनी
नाहीये
जे खोटं आहे तुम्हाला माहित आहे ना.
केलंय ना ज्यांनी केलंय ना त्याला आणा ना मग तुम्ही त्याच्यासाठी आम्हाला कशाला
मग बघू ना
हा
भेटीला धरताय आम्हाला जाऊ दे की हा
मग प्र- प्रकरण न्याय प्रविष्ट आहे ना त्याचा निकाल झाल्यानंतर बोलू तुझ्या संग
नाही ना मग तसं कसं? तुम्हाला
कसं कसं मग
हं.
जाऊन द्यायचं मग त्याला सोडायचं का
तू आता तुझी जमीन आहे ना
मग तू कोण आहे त्या
तुम्ही त्याला घ्या तुम्हाला
हा, हा.
म्हणजे तुम्ही कायदेशीर करा की
सगळं माहिती आहे विचार त्याला त्या टाकल्याला विचार
हा, मग काय दिशेरी मग तुला सांगतोय ना तुला सांगितलंय कोणी
रस्ता आहे ना मग रस्ता चालू राहू दे की अठरा साली खडीकरण झाले ना खडी खडीकरण मग ती पाटी कशाची
कोणी कोण म्हणते बाकी आता कोणी लावते रात्रीत काही करते
असं थोडी आहे, कोणी लावित
चार दिवस हा
तर त्याला कोण काय करणार आहे तू चुप
हा
वर्ष झालं का त्या- चार वर्षाचं लावायचं काय तुम्हाला?
ना राहील तू मी लावितो आता पाठी लावणार आहे मी जरा थांब हा बस संपला विषय माझं प्रकरण न्याय न्याय प्रविष्ट आहे ते न्याय झाला त्याचा न्याय निवाडा का मग तुला सांगितलं जाईल का बुवाचा आणि आता मी जातोय ना तू पाय पाय तिथं डांबार तुला खडीन मुरुम टाकायला नाही माझी जमीन.
हा, लावा तुम्ही तुम्ही लावा ते नाही विषय पण.